आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या वाशी शाखा नवी मुंबई येथील दुग्धशाळेच्या रेफ्रिजरेशन विभागामध्ये आठशे एकाहत्तर किलोवॅट क्षमतेचा नवीन बसवण्यात आलेल्या फॉलिंग फिल्म चिलरचे उद्घाटन संघाचे चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांच्या हस्ते तसेच संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत मुंबई वाशी येथे संपन्न झाले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुण कुमार डोंगळे म्हणाले की गोकुळच्या वाशी शाखेकडील सुयोग्य नियोजन, कार्यक्षम व कुशल वितरण व्यवस्था यामुळे मुंबई शहर, उपनगरे, नवी मुंबई, ठाणे, पालघर व रायगड जिल्ह्यामध्ये गोकुळ ब्रँडच्या दुधाला दिवसेंदिवस ग्राहकांकडून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. संघाच्या सध्याच्या स्वमालकीच्या नवी मुंबई येथील दुग्धशाळेमध्ये मिल्क चिलिंग पाश्चरायझेशनसाठी प्रतिदिनी सरासरी आठ ते नऊ लाख लिटर इतकी दूध हाताळणी क्षमतेची रेफ्रिजरेशन सिस्टीम कार्यरत आहे. परंतु सध्या प्रतिदिन सहा लाख लिटर इतक्या दुधाचे हाताळणी होत आहे. त्यामुळे रेफ्रिजरेशन सिस्टीमची क्षमता कमी पडत असून रेफ्रिजरेशन सिस्टीम अधिक सक्षम होण्यासाठी रेफ्रिजरेशन विभागामध्ये आठशे एकाहत्तर किलोवॅट क्षमतेचा नवीन फॉलिंग फिल्म चिलर प्लांट बसवण्यात आला आहे. या चिलर प्लांटमुळे दूध पिशवीचे तापमान पूर्वीपेक्षा दोन अंश सेंटीग्रेड कमी मिळणार आहे. त्यामुळे दुधाची गुणवत्ता अधिक काळ टिकून राहण्यासाठी निश्चितच मदत होणार आहे. सदर प्रोजेक्टसाठी एक कोटी सहा लाख रुपये खर्च आला असून हा पुणे येथील नामांकित मेसर्स ॲक्टिव्ह इंजिनिअरिंग सर्व्हिसेस यांनी कार्यान्वित केलेले आहे. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वासराव पाटील, संचालक बाबासाहेब चौगुले, अभिजित तायशेटे, किसन चौगुले, नंदकुमार ढेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, बाळासाहेब खाडे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, नवी मुंबई वाशी व्यवस्थापक दयानंद पाटील, संघाचे व्यवस्थापक dairy Anil Chaudhari, A S Swami, P M Adnaik, D D Patil व संघाचे अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.